नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, गड आला पण सिंह गेला ही ओळ आपण असंख्य वेळा ऐकली. Chhatrapati Shivaji महाराजांचा शूर सरदार Tanaji Malusare याने Sinhagad वर बलिदान दिलं आणि त्यामुळे Tanaji इतिहासात अजरामर झाले. या तानाजींचा इतिहास आजही महाराष्ट्राच्या कडेकपारात, शाहिरांच्या डफात आणि इतिहासाच्या पानात गुंजतोय. म्हणून आज थोडा वेगळा आणि रंजक इतिहासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. विषय असा आहे की Tanaji गेल्यावर त्यांचा मुलगा Rayba, त्याचं पुढे काय झालं? वडिलांच्या वीरगतीनंतर तो इतिहासातून गायब कसा झाला? रायबानेही कुठला पराक्रम गाजवलाय का? नेमकं रायबाबाबत इतिहास काय सांगतो? चला तर जरा इतिहासाची भटकंतीच करूया. पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आजवर तुम्ही सुभेदार, Tanaji किंवा शिवरायांच्या मालिकांमधून नेहमी Tanaji मालुसरेंच्या पराक्रमाच्या कथा ऐकल्या आहेत. पण इतिहासाच्या पानात कुठेतरी आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणत डरकाळी फोडणाऱ्या त्या Tanaji नावाच्या वाघाच्या रायबाचं काय झालं हे मात्र जणू कोड आहे. यावर इतिहास आणि तथ्य काय सांगतो? तर इतिहासकार रणजित देसाई यांच्या शिवछत्रपतीमध्ये आणि वि स खांडेकरांच्या Sinhagad ची लढाई या ग्रंथात या घटनेचं मार्मिक चित्रण आहे. 4 फेब्रुवारी 1670 साली Sinhagad वर घमासान लढाई झाली. या लढाईत तानाजींनी कोंढाणा किल्ला जिंकला, पण स्वतः वीरगतीला प्राप्त झाले. Tanaji गेल्यावर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यावेळी त्यांचा मुलगा Rayba हा अवघ्या 9 ते 10 वर्षांचा होता. असं म्हटलं जातं की Tanaji मालुसरेंना वीरगती प्राप्त झाली त्यानंतर अगदी वडिलांप्रमाणे भूमिका निभावत शिवरायांनी रायबाचं लग्न लावून दिलं. डॉक्टर उदय कुलकर्णी यांच्या राजा शिवछत्रपती एक समग्र चरित्र या पुस्तकानुसार रायबाला राजगडावर सैनिक शिक्षण, शस्त्रविद्या आणि रणनीतीचं प्रशिक्षण मिळालं. शिवरायांनी आपल्या लाडक्या तान्ह्याच्या लेकराला अगदी आपल्या लेकराप्रमाणे जपलं आणि Chhatrapati Shivaji महाराजांनी रायबाचं संगोपन स्वतःकडे घेतलं. Rayba मोठा होत गेला. आपल्या वडिलांप्रमाणे पराक्रमी बनण्यासाठी त्यानं कठीण प्रशिक्षण घेतलं. तेव्हा महाराजांनी स्वतः रायबाकडे जबाबदारी सोपवण्याचा निर्णय घेतला. गोव्याच्या सीमेवरचा एक दुर्गम किल्ला, तिथं शत्रूंच्या हालचाली सतत सुरू असायच्या. किल्ल्याचं नाव होतं पारगड. पारगड किल्ला हा गोव्याच्या सीमेलगत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतो. 16व्या शतकाच्या उत्तरार्धात गोवा आणि कोकण किनारपट्टीवर पोर्तुगीजांचा प्रभाव फारच वाढला होता. ते हिंदवी स्वराज्याच्या विस्ताराला आडकाठी आणत होते, विशेषतः समुद्र मार्गावर. पारगडाच्या आसपासच्या जंगल आणि घाट रस्त्यांमधून पोर्तुगीज चोर मार्गांनी घुसखोरी करायचे.
शिवाजी महाराजांनी दक्षिणमध्ये म्हणजेच दख्खनमध्ये कर्नाटक, गोवा, कोल्हापूर या सीमावर्ती भागात अनेक मोहिमा राबवल्या. त्यामुळे औरंगजेबाने आपल्या दक्षिणी मोहिमांसाठी पारगडाजवळचे मुघल समर्थक सरदार पाठवले होते आणि यावर आळा बसावा, शत्रूचा योग्य बंदोबस्त करता यावा म्हणून शिवरायांनी तानाजीचं प्रतिबिंब असणाऱ्या रायबाची निवड केली. महाराजांनी या किल्ल्याची जबाबदारी रायबाकडे सोपवताना एक वचन घेतलं. इतिहासकार गजानन मेहेंदळे यांच्या दुर्गांची गाथामध्ये पारगडाचं महत्व स्पष्ट केलं गेलंय. जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत पारगड आमच्या स्वराज्यातच राहिला पाहिजे, अशी शिवरायांची थेट रायबाला राजाज्ञा होती. आणि ही राजाज्ञा रायबासाठी धर्मशास्त्रा इतकीच पवित्र होती. Rayba Malusare एक कुशल रणनीतिकार होता. पारगड हा डोंगराळ आणि जंगलातला भाग, त्यामुळे गडावर चढणं अवघड होतं. पण रायबाने फक्त निसर्गावर विश्वास न ठेवता भक्कम दगडी तटबंदी, बुर्ज, पहाऱ्याचे मनोरे आणि खंदक बांधून शत्रूंच्या आक्रमणाला कसं रोखता येईल अशी किल्ल्याची डागडुजी केली. गडाच्या चारही दिशांनी उंच ठिकाणी चौक्या उभ्या केल्या, जिथून शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवता येईल. गडावर रायबाने काही तोफा सुद्धा बसवल्या. या तोफा थोड्या लहान आकाराच्या होत्या, पण त्यांच्यामुळेच घाट रस्त्यावरून येणाऱ्या सैनिकावर अचूक मारा करता यायचा. शेलार, माळवे, पेठे, कुबल, शिंदे हे सगळे रायबाचे सहकारी म्हणून किल्ल्यावर नियुक्त होते. Tanaji मालुसरेंसोबत Sinhagad ची झुंज गाजवणारे शेलार मामा यांच्यासोबतचे मावळे पारगडावरची सुरक्षा नियंत्रणा सांभाळत होते. मावळे आणि कुबल गडाच्या बाहेरील क्षेत्रात गुप्त गस्त करायचे. पेठे आणि शिंदे शस्त्रसाठा आणि सैनिक व्यवस्थापन पाहायचे. या सगळ्याच गोष्टींचं रायबाने अचूक नियोजन केल्याचं इतिहास सांगतो. त्यामुळे रायबाने केवळ पारगड किल्ला राखला नाही, तर त्याला स्वराज्याच्या सीमांचं रडार सेंटर बनवलं. शत्रूच्या हालचाली नजरेखालून ठेवून त्याने छत्रपतींच्या संरक्षणाची एक अदृश्य भिंत उभारली होती. 1689 मध्ये मुघल सरदार खवास खान आणि प्रिन्स मुअज्जम यांनी पारगडावर आक्रमण केलं. पण रायबाच्या चतुर रणनीतीमुळे आणि तोफांच्या संयोजनामुळे मुघलांना पाठीला लावून मागे फिरावं लागलं. या लढाईत तोफखाना प्रमुख विठोजी मालव हे शहीद झाले. त्यांचं स्मारक आजही पारगडावर उभं आहे. गोवा म्युझियमच्या अभिलेखांमध्ये आजही त्याचे संदर्भ पाहायला मिळतात. रायबाने 60 वर्ष पारगडाची सेवा केली. त्याचे 3 पुत्र मुंबाजी, येसाजी, अप्पाजी यांना देखील किल्ल्याच्या विविध जबाबदाऱ्या देण्यात आल्या. गड आला पण सिंह गेला या वाक्याचा अर्थ आपण आजपर्यंत तानाजींवर थांबवला, पण त्या सिंहाचा वारस Rayba ज्या गडावर समर्पण आणि निष्ठेनं उभा होता, त्या गडाचा आणि त्या रायबाचा इतिहास मात्र कुठेतरी आपल्यापासून दूर राहतोय. इतिहासात कधी कधी मोठ्या आवाजातले नाव ऐकू येतात, असे आवाजही असतात, पण रायबासारखी मुकतपश्चर्या करणारी माणसं त्या किल्ल्याच्या तटबंदीसारखी अभेद्य असतात. अशा शूर रायबाला आमच्या Official Baap कडून सलाम. बाकी हा इतिहास जाणून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.